हो का, इकडं आज मम्मी काय करतीये?
भाकरी करते.
भाकरी करते आणि भाजी ते झाले. तर भाजी काय केली ते आपण बघूया. एक नवीनच पद्धतीनं मम्मीनं मग चिकन केलंय, चिकन फ्राय केलंय. इकडं कसं कसं काय काय केलंय?
जरा वेगळ्या पद्धतीनं कसलं लागतंय तुम्हाला सांगेन मग उद्याच्यात रेसिपी, आजच्यात नाही, उद्याच्या सांगेन.
हम्म.
आधी कसलं लागतंय बघू दे. यूट्यूबला बघूनच मी पण केली आहे.
हा, आणि इकडं पातळ भाजी केली.
पातळ, कारण आजच्या दिवस खायचं आहे ना मला. आता श्रावण महिना लागल्या, गुरुवार चालू केल्यामुळे खात नाहीत ना.
हा,
काय काय खात्यात, गुरुवारचं फक्त खात नाही, पण मी नाही खात, महिनाभर नाही खायचं आता अंडी मटण काही.
आणि इकडं
इकडं शिवराजसाठी बिर्याणी बनवली.
बिर्याणी
बिर्याणी बनवली आणि फक्त
आळणीचीच. तर चला इकडं असं चाललंय. आणि एवढं आज बेत केलाय, चिकन पातळ सुक्ख आणि बिर्याणी केली आहे.
भानोबा येईन आता दोन दिवसांना. उद्या यात्रा आहे, उद्या परवा, उद्या परवा दोन दिवस असतील.
उद्या कोयाळीची यात्रा आहे ना? हा, दोन दिवसच असत.
मग परवाच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे आज कोणवार आहे, सोमवार मंगळवार यात्रा आहे, बुधवारी देव निघणार तिथून चार वाजता.
बारा आज
मग तिसऱ्या दिवशी तिथं पोहोचवतो. लई लोक जातात. आम्ही आता शिवचं बाप्पा काय माहीत जातात का नाही, काम बी असतं ते चालायचं काय सोपं, तासभर दोन तास झोपत्यात, नाही तर रात्रभर दिवसभर चालत्यात.
काम असतं. लय चालेल.
पर आड रानातून जसा देव आलता ना पहिला तसं चालत ते.
हा.
त्यामुळं ती हे नाही करावं लागत, म्हणजे त्याच रोडनं आणावं लागतो. जाताना त्याला जाऊ वाटत नाही. ती डायरेक्ट आपली दत्त जयंती झाल्यावर दुसऱ्या तिसऱ्या किंवा तिसऱ्या चौथ्या दिवशी यात्रा असते ना, देव पोचाय संक्रांती, ती संक्रांतीपर्यंत देव चालतच असतो, देवाला जाऊच वाटत नाही. पुसेगाव हे त्याच्या मामाचं गाव आहे ना, तिथून त्याला जाऊ वाटत नाही.
हम्म.
वर्षात नाही एकदाच यात्रा. आता वर्षभर ना ते दोन्ही मंदिर.
आणि देवासाठी आता नवं मंदिर पण मागच्या वर्षी बांधलेलं, मग मागच्या वर्षी पहिल्यांदाच.
त्यात शंकराची मूर्ती आणली गेल्या वर्षी, मग त्या हेलिकॉप्टरनं फुलं टाकतात.
हा, गेल्या वर्षी आणली. हा, पुष्पदृष्टी.
लई डेंजर यात्रा असते,
कसली भारी यात्रा असते ना.
लई भारी असते. जिवंत माणसं अजून बेशुद्ध पडतात, फक्त श्वास चालू असतो, काहीच कळत नाही, बरेच पडतात.
मेल्यागत. पण त्यांच्यात पण तसं असतं ना.
शिवचं बाबा म्हणायचं पाच सहा मुर्द पडायचं का आठ दहा पडायचं, त्याच्या पुढं नव्हतं पडत. पण आता लई लांबणं लांबणं लोक खेळायसाठी पण येतात.
बाराशे तेराशे. आणि ना अं, काय म्हणायचं होतं,
त्यांचा मान असतो मा म्हणजे मांगा लोकांना आणि ह्यांना.
रामोशी.
हां, त्यांचा ती पहिले त्यांना मारलेले आहे, त्यामुळे त्यांचं ते हे घेतात बदला. मग ती पण लोक आनंदानं खेळतात. त्यांची बारकी पोरं पण पडायला लागले की बकरं असतं.
हा, बकरं कापतात तेच म्हणायचं होतं मला.
हां, त्यांचाच मान आहे, आपल्या मराठी लोकांचा नाही, त्याच लोकांना मान आहे देवाचा.
तुम्हाला बघायला भेटले. पण आता कुणाला मुखवटा घालतात बरं ते देवाचा?
जाग जागृत देवस्थान आहे ना, इतकं नवसाला पावतं, काही नवस बोला पूर्णच होतं. आणि ती लोकांना काटे असते त्यांच्यात पण बकरी कापायला ना, आम्ही गजे घालतो ना त्याच लोकांना घालावं लागतं, त्याच त्यांच्याच जातीच्या.
हा, तुम्हाला बघायला भेटलं. आणि काय म्हणायचं होतं मला?
त्यांचा मान आहे. कितून कुठून कुठून लोक येतात खेळाय काटे घेऊन. तुम्हाला दाखवेल मी कशी यात्रा येते. मरणाची खेळणी काही खरेदी करायचं असतं, लय मरणाची मोठी यात्रा दोनच दिवस असते.
लय भारी असतं ना.
तिसऱ्या दिवशी तर दुसऱ्या नाही तिसऱ्या दिवशी मला वाटते जात असेल, सकाळची असते देव जातो दुपारनं, मग सगळी संपते.
हम्म.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आवरायला चालू करतात. दोनच दिवस असते पण फुल तुफान गर्दी असते.
लय गर्दी असते, मुंगी जायला पण माझा आगा नसेल मला तर.
हा ना, तुम्हाला आता ते एक व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये सोडते, मग तुम्ही बघा ती. काल ढोल आणाय गेल्या
आणि ती मुखवटा कुणाला हे करतात बरं?
पुजाऱ्याला मी दिदीच्या शेजारच्या गावातले कोळेकर कोळेकर कोळेकरांना कुशेगावमध्ये मान आहे मंदिराच्या तिथं कोळेकरांचे लोक हे करत्या.
पुजारी म्हणजे आपल्या गावातलेच आहेत ना ते? म्हणजे कुशेगाव मधलेच आहे ना? मंदिरासमोर घर आहे तिथली ना? त्यांना कसला मान आहे.
पण देवाची मूर्ती येते फक्त पंधरा दिवस, पंधरा सोळा दिवसच असते.
हा, पण आणि तो करंडा करंडीत हे करून आणतात ना?
बांधून आणतात पाटणीला, त्याचा वलांडा घातल्या म्हणत्या दुखणंही काय येत नाही.
हम्म.
आम्हाला मला तर लग्न केल्यापासून लय करून घ्यायलाच भेटत नाही. आता बघू
आता ह्या वर्षी काय माहित कसं होतं, आपल्या गावात कोणवर येतोय देव?
आता उद्या शनिवारी नाही येणार, सोमवार मंगळवार यात्रा आहे, बुधवार गुरुवार शुक्रवार येईल तिसऱ्या दिवशी तो.
शनिवारी यायला पाहिजे. रविवारी नाही, शुक्रवारी नाही यायला पाहिजे, मग आम्हाला नाही भेटायचं ही यायला.
शाळेत आणत्यात,
पण शाळेत नाही मजा येत, घरनं जायला मजा येते.
शाळेतनंच आणत्यात पण. आणि मग शुक्रवारपासून यात्रा, सकाळची आरती संध्याकाळची आरती. आरतीला तर अख्ख्या लोकांना जेवण असतं, ती गावचे लोक अशी देणगी बिले देतात, अख्ख्यांना जेवण असतं, जेवण असतं तिथं.
पण असली गर्दी असते ना लय. पण अख्खं कुशेगाव पण शितोळ्यांचंच आहे ना?
हम्म.
आणि पडवे पण शितोळे.
शितोळ्यांच्या लोकांना एवढा मान नाही ना.
हा,
आणि त्यांचं देवाचं देवाचं त्यांचं युद्ध झालेलं होतं ना त्या काळात, त्यांचा अजून सूड घेतो देव.
त्या ना पुजारी आहे ना, त्याच्या डोक्याला तो मुखवटा बांधतात आणि
हम्म. आणि ते काट्या खेळतात लोक भानोबाच्या
हा मग ते जर असं काय नजर भेट झालं म्हणतात पडतं ना खाली.
पडतं देवाची आणि त्या मुखवट्याची, म्हणजे माणसा खेळणाऱ्या माणसाची नजरभेट झाली ना. आमच्या गावातले अख्ख्या गावातले लोक असतात मूर्ती मुर्दावर उचलायला, मुर्द म्हणतात त्यांना, उचलायला. लय डेंजर असतं बाई. मी तर पहिल्या वर्षी भिलीच होती, एवढी माणसं पडली होती लाईनची लाईनच.
लय लय लाईन असते मोठी.
माझं लग्न झाल्यावर मी वर्षानं दोन वर्षानं काही वर्षानं बघायला गेलती ना, दोन वर्षानं मी लगेच नव्हती गेली, मला प्रॉब्लेम होता त्यामुळं बघायला गेलेली तेव्हा बघितलं, बापरे.
मेलेलेच पडतात अगं.
आपल्या चॅनल ओपन केलेला भानोबा आलेलं वर्ष होईना आता.
हम्म.
पहिलं म्हणजे गेल्या वर्षी भानोबा आलता तेव्हा चॅनल ओपन करता बसवलं होतं.
पण तसं काय नाही, आम्ही तुम्हाला वर्ष झालं तरी बघाय भेटू.
हां,
पण तुम्ही जर आता दुसऱ्या वर्षी पण नाही ना सपोर्ट केला मग काय खरं नाही वाटत हा?
उलास येतं जरा हे आल्यावर, अशी भाकरी लागते ह्यांना, म्हणून आज आजीला नाही करायला,
हम्म. हा.
कडक कडक भाकरी खायची असते त्यांना.
हम्म.
आजीच्या असत्या जरा मऊ मऊ. मग आज सगळं करून घेतले, भाकरी मागं ठेवल्यात, म्हणलं अगोदर भाजी बनवून घ्या, भाकरी नंतर ना करायची. आम्हाला छोट्या छोट्या भाकरी नाही बनवायची, मोठ्या बनवायचं सगळं.
आणि ना मी पण त्याच नवस देवाच्या नवसाची वाटतं.
हा, दीदी पण त्याच देवा नवस म्हणजे देवाला नवस बोलली होती तेव्हा बकरं कापलं होतं. तिथे दिवा गिळाय देतात तिथं, ज्यांना मुलं ही जास्त दिवस नसतात ना तिथं यायचं, मग देतात. कुणी बघणाऱ्यांपैकी असेल तरी या, आमच्यामुळे तुमचं थोडंफार झालं तरी आम्हाला तेवढंच पुण्य लागेल.
हा,
देवाची पुण्य आहे, होतच होतच पण खरं आहे.
यात्रेला.
मग मी पण दिदीच्या वेळेला जायची होती तेव्हा दिवा गिळायला सगळी म्हणली जा जा, आणि दोन चार वर्ष मला पण नव्हतं ना काय व्हायचं आणि मावलाय सापडत नव्हते, त्यामुळे तसं व्हायचं. ते शिवचं पप्पा म्हणायचं आता सगळं देव राहिल्या तेवढा देव राहिला आता तिथे मी का.
हा, शिवचं बाय. तर असं चाललंय इकडं. आणि तुम्ही यात्रेचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. किती तारखेला यात्रा आहे म्हणली?
आणि या, कोणाला जर असं प्रॉब्लेम असेल तर या.
हम्म, किती तारखेला यात्रा आहे म्हणली?
चौदा तारखेला दत्त जयंती आहे वाटतं, आणि पंधरा मग सोळा सतराला यात्रा.
हा, सोळा सतराला आहे. आणि सोळा सतराला यात्रेचा व्हिडिओ येत्याला आणि
शिवराज येड्यावानी नाही करायचं.
अठ्ठावीस तारखेला आपल्या चॅनलला वर्ष होईल.
अठ्ठावीस डिसेंबरला.
हम्म.
आता आपल्या भाकरी पण आवरत आल्यात, कारण चपात्या आहेत तीन आणि भाकरी झाल्या.
आ,
शिवला आवडते बिर्याणी, आजी म्हणते मला खायची चपाती, मग आता भाकरी.
तर मम्मी अशी म्हणती भाकरी खायला तरी कोण आहे. तर चला आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असाल तर
चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि यात्रेला यायला पण विसरू नका. Bye bye.
bye Bye.